दीड लाखाच्या मताधिक्याने सांगलीचे विशाल पाटील विजयी होणार. सोशल मीडियावर अशी खोटी माहिती प्रसारित करणाऱ्या रविकांत पिंगळेवर विश्रामबाग पोलिसात गुन्हा दाखल. लोकसभा निवडणूक 2024मध्ये दीड लाखाच्या मताधिक्याने विशाल पाटील विजयी होणार अशी लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी सोशल मीडियावर खोटी माहिती प्रसारित करणाऱ्या रविकांत पिंगळेवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने 16 मार्च 2024पासून सांगली जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता लागू असताना 4 मे 2024 रोजी अज्ञात व्यक्तीने रविकांत पिंगळे या नावाने सोशल मीडियावर दीड लाखाच्या मताधिक्याने विशाल पाटील विजयी होणार, पोलिसांच्या जिल्हास्तरीय अहवालात निष्पन्न असा आशयाचा माथाडा देऊन लोकसभा निवडणूक 2024मध्ये सांगली लोकसभा मतदारसंघात कोण निवडून येणारबाबत लोकांच्यामध्ये भ्रम निर्माण करण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून कोणतीही अधिकृत अहवाल प्रसारित केला नसतानासुद्धा खोटी पोलीस अहवालाच्या संदर्भात बातमी तयार करून ती सोशल मीडियावरून प्रसारित करून निवडणुकीत गैरवाजवी प्रभाव पाडण्याच्या उद्देशाने खोटी माहिती प्रसिद्ध केली आहे. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने सोशल मीडियावरून खोटी बातमी प्रसारित करणाऱ्या रविकांत पिंगळे या व्यक्तीविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी माहिती दिली आहे.